मळ्यात म्हणलं की रस्सीच्या पाठीमागं उडी मारायची, दोन्ही पाय एकाच वेळेला टाकायचे. पुन्हा एकदा दाखवतो. तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की समोरच्या तळ्यात. लक्षात करायची सुरुवात. रेडी? पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. तुमच्यापैकी कोण कोण फायनल जाते आपण बघूया. मग वहिनी तुम्ही पण रेडी राहत, मध्ये मध्ये मी खाली येणारच आहे. रेडी? साईराम. तळ्यात आले सगळ्या. वा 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 वा. वहिनी बाजूचा साऊंड घ्या, चला अंगावर पाडून. हा ना. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? काय गरज आहे धरायची? एवढा चांगला ड्रेस घातलाय, साडी घातली आहे, असं जर उडी मारते तिथे का पाणी पडलं का? चलो रेडी? साईराम. तळ्यात, मळ्यात. तुम्ही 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 उडी कशी मारताय माहितीये का? तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. तसं नको, दोन्ही एकदाच टाका. बाळ निघ लवकर खाली. चलो रेडी? करायची सुरुवात. चलो साईराम. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. आळंदीकर का असं लक्ष माझं सगळ्यांकडे आहे. फळ्या मोकळ्या झाल्या उड्या मारून मारून. हो काही फळी गेली कामात तुमच्या वजनानं. चलो रेडी? मळ्यात, मळ्यात. हा गेले इथून सावकाश जावा. आई बाई आता नीट चौपाटीत जाऊन पाणीपुरी खाऊन येणार आहे बघा. जावा इकडून. बिचारी चालली एकदाची. वहिनी, अ वहिनी बाय. सावकाश जावा. आई बाई हसून गेली पाहिजे जाताना. चलो रेडी? तळ्यात. आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्यावर नीट विशेष लक्ष राहू द्या, त्यांचा कार्यक्रम वाजणार आहे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
मळ्यात म्हणलंच इथे होते, तुम्ही गेलात त्यामुळे. मळ्यात म्हणलंच इथे होते, एकदा झूम करून बघा. मळ्यात म्हटलंच इथेच होती.
काय करावं ह्याचं बिचारीचं?
पाय नाही गेला, पाय नाही गेला.
बरं इकडे तुमचा अख्खा टेम्पो पलटी करून दाखवतो. इकडे तुम्ही पडले त्याला मी जबाबदार नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. चलो रेडी? वहिनी ह्यांना घालवायचं. चलो रेडी? तळ्यात. एकदम बरोबर आहे वहिनी, करू सुरुवात. तळ्यात. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो, रोज रोज तुमको सनम हम जब.
जाएंगे तुम्हारे घर आहा तुम भी चालाक हो मुस्कुरा के गप मारती हो. वहिनी, मी मगाच सांगितलं होतं,
धरावा तरी बी टेन्शन, पडल्या तरी टेन्शन. वंदना ताई लागला असेल का हो?
नंतर पडली, थांबली, पहिलं बॅलन्स गेलं फक्त.
मग रिचार्ज करायचं, माझ्याकडे मोबाईलचं दुकान आहे का? आहे का नाही? आई बाई लय पडली हो. बरं आता पाय बी गेले, तुम्ही बी तिकडे गेले, आउट आहे का नाही? का
ते मी फक्त बॅलन्स केलं, आपल्याला उडी घ्यायची आहे.
बरं आता ह्यांचा टेम्पो पुन्हा तोंडावर पाडून दाखवतो, लक्ष राहू द्या. साईराम माऊली लक्ष द्या. ए इथं जे बसले त्यांना बघू द्या रे, ते सगळे आयोजक आहेत रे. मग मध्ये दीड दीड लाख रुपये देऊन कार्यक्रम ठेवले ते वंदना ताईनं सुवर्णा ताईने, बघू द्या त्यांना पण. हा त्यांची तर त्याला बिझी होत्या, हसले नाही म्हणत होत्या मला. नका काळजी करू ताई, रिपोर्ट ओके आहे तुमचा.
आता तुमचा टेम्पो असं पण पलटी करू. ओके, चलो रेडी. आता बघा ना तुम्ही रेडी. मळ्यात बरं या, असं या, या वहिनी या असं. आज काय उशीर व्हायचा ते उद्या तुमच्याकडे जेवायला येतो, बघ कार्यक्रमच वाजवतो. रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात
का दिला?
ए क्या हुआ कैसे हुआ अभी हुआ ऐसा पलटी हो पुन्हा तुम इधर जा रहे अभी.
माहिती की
जावा सावकाश. वहिनी ऐका ना वहिनी, लय वाईट वाटलं हो मला माहिती आहे.
नंतर घेणार का फक्त, नाहीतर परत
अरे थांब की, काय म्हणले?
नंतरच्या गेम मध्ये पाडू नका म्हणजे झालं.
सावकाश जावा.
वहिनी, गौतमी वहिनी.
कसं आहे कसं व्हावं. अरे गेलेले पाठवा राजा, पहाटेच्या तीन वाजतील, तुम्हाला गॅरंटी देतो मी आताच. सर इकडं वहिनी, राधिका वहिनी या इकडे. हा ह्यांचा एक कार्यक्रम वाजेल. पडणार कोण हे त्याच्या उभं राहण्यावर ठरतं. मी त्यांच्याच बाजूला उभं राहतो की मला माहिती आहे यांचा कार्यक्रम वाजणार आहे. चलो रेडी. तळ्यात का तुम्ही थंडीचं घातलं म्हणजे उडी नाही मारणार का? चलो रेडी. तळ्यात जाऊ. थोडं गोड गोड बोललं की जाता तो, काही नाही. ह्याचा अभ्यास केलेला आहे. या बघा, ह्यांची एक गॅरंटी नाही, ह्यांचा सुद्धा बॅलन्स बिन टेम्पो बी जाऊ शकतो. बसा इथं एकदा जावा, बसा इथं. त्यांना एक वडापाव दोन पाणी बॉटल दे. रेडी का वहिनी? कुठं राहिलाय तुम्ही?
त्या सोसायटी.
हे तर काय मी पोस्ट म्हणाय का, मला काय माहिती ह्या सोसायटीचं नाव काय आहे? का कुरिअर बाई सुगीवाला आहे, मी पिझ्झा आणून देतो. ह्या सोसायटीचं नाव काय तेच हो माऊली?
पॅराडाईज अंबरनाथ.
प्यारा आहेस का काय?
पॅराडाईज.
पॅराडाईज होय, पॅराडाईज झकास. आणि मिस्टर काय करतात?
कंडक्टर. कंडक्टर आहे.
काय तुम्ही हसू नका हो, कशाला कसं असताय, याच्यामुळे तर मला त्रास होतो. कशाला ते हसू नका, ते काय म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू द्या, नीट ऐका. वंदनाताई ते काय म्हणतात बघा. हा हा, राहिला कुठं? पॅराडाईज, बरोबर. मिस्टर काय करतात? वहिनी तुम्हाला माझी शपथ आहे, माझं बरं वाईट व्हायच्या आधी सांगा काय काय करतात मिस्टर?
P M K conductor.
वहिनी भांडण ह्यांचा कार्यक्रम वाजणार आहे बरं का, माझ्या भावनाकडे लक्ष देऊ नका. आणि कधी भांडणं होतात का?
नाही.
थोडी सुद्धा नाही.
नाही.
खोटं बोलू नका वहिनी. फोटो आहे का तुमचा एवढा दोघांचा मिळून गळ्यात बांधून फिरतो? भांडणं नाही होणार आहे असे होणारच नाही, थोडी तरी भांडणं होतात, होतात का नाही वहिनी? बरं झाल्यावर माघार कोण घेत?
तेच.
तेच घेतात. ते बिचारा घंटी वाजवल्या, चला उतरून घ्या, वैतागायला असतं. ते म्हणते जाऊ दे, कुठं नाही लागत बसतो. ती बिचारी कंडक्टरला कंडक्टर म्हणायला लागली आहे. वहिनी आता तुम्ही जाणार आहे, लक्ष राहू द्या. चलो रेडी? तळ्यात. हे हुशार आहे की बिचारी. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. नाही गेले? रेडी? साईराम. मळ्यात.
नाही गेले.
चला आता लक्ष द्या माऊलीकडे. रेडी? तळ्यात. तुमचं नाव काय म्हटले होते?
प्रिया गोटनकर.
तुम्ही डान्स भारी करता बरं. चल रेडी? तळ्यात. हे सुधारले की? रेडी? मळ्यात, मळ्यात. काय होतंय? नाही गेली, आता जाते. रेडी? तळ्यात. उशीर का हो? हा, मळ्यात, तळ्यात. दिल्या घरी तू सुखी. वहिनी बसा बसा वहिनी, आपण गप्पा मारू, बसा. हा चलो रेडी? ह्यांचा नंबर आहे आता. ओके, करू सुरुवात माऊली. जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आज गाडी घेऊन जायची ना, ठरवून आले ना? मसुबाला नवस करा, ह्याच गाडीवर जरा मुशील येते म्हणावं. चलो रेडी? ह्या जाणार आहे का? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. जावा. कोणीतरी गेलं, बस झालं. सर का ह्या दोघींनी लय खास मैत्रिणी आहेत बरं या. आणि ह्यांच्यामध्ये अजून एक तिसरी आहे. हा नागिन, नागिन. त्या नागिन डान्स लय भारी करते. वहिनी बसा बसा, छान साडी आहे, बसा बसा हो. हा चलो रेडी? तळ्यात.
जाऊ दे, एक जण गेली ह्या दोघीतली. वा बहिणी कसे आहेत तुम्ही?
बरी.
साहेब कसे आहेत?
बरी.
सगळेच बरे आहेत का? आणि घरी कोण आहे का नाही?
नाही, दोघच असतो.
हा बरोबर. यांचा नंबर आहे आता आले. आदेश मोंटस गेला सांग. रेडी करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी. तळ्यात तळ्यात. सर्कल नाही गेले असू दे, आता जातील माऊली. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात. हे रशीवर घे मान, रशीवर प्रकाश. हा चल रेडी. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी. मळ्यात. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. तळ्यात. वहिनी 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 काय काय झालं?
आवाज सर.
सर इकडे सर का मी घालवतो आता. इकडे इकडे या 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 इथं. चर्चा करून घालवतो. काय झालं माऊली?
रस्सीवरनं पाय सरकला.
तुम्ही आउट नाही झाले?
नाही, पूर्ण मागे नव्हते गेले.
बॅलन्स गेला, मग रिचार्ज करायचा. ह्यांच्याकडे लक्ष द्या बरं माऊलीकडे. रेडी. ह्यांना घालवत होता. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गजरावर
नाही नुसतं असं गेला असं.
असं सखे ग टाकूरचा पाऊल. चला असू द्या, यांच्याकडे लक्ष या वहिनी. वा अ ह्यांना पण घालवायचं आता. तळ्यात ये इथं असू असू दे माऊली. वहिनी गजरा सुकण्याच्या धावतो. ओके रेडी. तळ्यात. चल रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. मळ्यात मळ्यात. दोनदा आऊट झाले की वहिनी, जाऊ ना आता. बिचारी गेली हो एकदाची. हा ह्यांच्यावर विशेष लक्ष ठेवा बरं का. चलो रेडी. तळ्यात. वहिनी मिस्टर काय करतात?
Electrical consultancy.
बरं, आणि तुम्ही काय तुम्ही काय करता?
स्वाईप.
हाऊस वाईफ. भांडणं होतात?
हो.
माघार कोण घेतं?
मी
खोटं बोलताय तुम्ही. बरं ऐका ऐका ऐका, किती वर्ष झाली लग्नाला?
दोन होतील.
आता दोन वर्ष होतील. ओके करू सुरुवात. लक्ष द्या यांच्याकडे. तळ्यात. ही पूर्ण बिल्डिंग ढासळण्याच्या गॅरंटी. रेडी. लक्ष ठेवा. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
गेले वहिनी जाता?
हो हो.
बरं ऐका ना, दोन मिनिटं बोलून जात. कसं वाटलं माऊली, तुम्ही आज दादांच्या वाढदिवसाला हा कार्यक्रम होता, काय सांगाल?
अं, एकदम खूप छान वाटलं आणि महिलांना प्रामुख्याने दादांच्या आणि अं, संधी मिळते त्याचं वाढदिवसामुळे त्याचं दादांचे मनापासून आभार.
माऊली आपले पण आभार, thank you. हा गपाय भारी गणपती बाप्पा मोरया. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी? तळ्यात. सगळे सगळे सुधारले वहिनी, एक जायला तयार नाही. रेडी? मळ्यात मळ्यात, चल रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी कंडक्टर कंडक्टर मध्ये वहिनी जा. अ गेला ना कंडक्टर वहिनी?
ऐकू नव्हतं आलं.
सरका इकडे, सरका इकडे, हा इकडे सर. कंडक्टर वहिनींचं हा
नाही, आउट नाही झाली मी, रस्तीवर पाय होता माझा.
हा कापड वळलाय, घेऊन जावा घरी. लक्ष द्या बरं दोघींकडे. रेडी? मळ्यात. चलो रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी आगात येते का? आई काळूबाईच्या नावानं सरका इकडे. वाघमारे वहिनींना घालवूया. वाघमारे वहिनी सुंदर डान्स करतात ना, कालच ओळख झाली माझी, बरोबर ना? रेडी? तळ्यात. तुम्हाला का मेसेज पाठवायचा होता व्हॉट्सअपला?
त्यांच्याशी बोलतोय.
त्यांच्याशी बोलतोय, आता तुमच्याशी बोलतोय. कधी लग्न झालं?
दोन वर्ष झाली.
दोन. Arrange marriage, love marriage? Love marriage. Love marriage. कुठं ओळख झाली होती?
हॉस्पिटल.
हॉस्पिटलला. वहिनी दोन वर्षापूर्वी करोनाचा काळ चालू होता आणि त्यात तुम्ही हॉस्पिटलला ओळख करून लव्ह मॅरेज केलं. साहेब कुठले आहेत
कराड.
आणि तुम्ही?
पुणे.
पुणे. पहिलं कोणी कोणास विचारले?
त्यांनी विचार.
काय विचारले? मास्क लावलाय का? सॅनिटायझर हात धुतले का? काय विचारलं काय त्यांनी
लग्नाबद्दल विचार.
हा लग्नाबद्दल? मग तुम्ही काय म्हटले? घरी विचारून सांगते.
हो.
प्रपोज कोणी केलं पहिलं?
त्यांनी.
काय म्हटले?
लग्न करणार का?
हा का प्रपोज झाला का? हे सूर आणण्यासारखं झालं. लग्न लग्न वेगळं झालं, प्रपोज वेगळं झालं. प्रपोज सांगा काय बोलले ते? म्हणतात काय I love you बोलले, गबसना नका माझ्या बोलले. मग तुम्ही काय म्हणले?
नाही अजून काय? चलो रेडी. तळ्यात, चलो रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. होय. चला राधिका वहिनी गेल्या. रेडी. तळ्यात, चलो रेडी. मळ्यात, मळ्यात. ह्या तिघी जणी बाळा. चला वहिनी, नको देवळाला गर्दी नको. आमची आई म्हणली लवकर घरी ये. हा ना, या मोबाईलवाल्या द्या इकडे. दर वहिनी तुम्हाला गेम खेळ. रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चलो रेडी. मळ्यात, मळ्यात. चलो रेडी. गेल्या गेल्या कडच्या वहिनी. लक्ष ठेवा रे बाळा. तळ्यात, तळ्यात. ह्या पडणार आहेत हा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. काय मन लावून उड्या मारताय. रेडी. तळ्यात. गेल्या ना त्या वहिनी गेल्या की आता काय आयुष्याला उडवून जाताव का? चला गेल्या, बसून घ्या. हे एकदा ट्राय करू ना तर सगळ्या जणी जिंकल्या. ओके, थोडं उरकावं लागेल हा. चल रेडी. तुम्ही पण आउट होणार आहे. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. काय मन लावून उडी मारते. रेडी. तळ्यात, चल रेडी. मळ्यात, मळ्यात. वाघमारे वहिनी रेडी का? मळ्यात. गेला हरी कुण्या गाव. चलो रेडी. तळ्यात, तळ्यात. चलो रेडी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चलो रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. घेतली का वहिनी करोनाची लस? गेल्या ना?
नाही ना.
असा घाम काढतात तवा Home Minister होते. तीन चार बॉल घेतलेले नाही करता येत Home Minister. रेडी. मळ्यात सुधारले बरं का. रेडी. तळ्यात, तळ्यात. चल रेडी. तळ्यात, रेडी. मळ्यात, मळ्यात. One two three four.